नमस्कार मंडळी, तुमच्या सर्वांचं बोल कबड्डी या तुमच्या लाडक्या युट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. मंडळी, आज आपण महाराष्ट्र राज्य पुरुष कबड्डी संघाच्या मागील दहा वर्षातील राष्ट्रीय अजिंक्यपद कबड्डी स्पर्धेतील कामगिरीची सविस्तर माहिती घेणार आहोत. महाराष्ट्र पुरुष कबड्डी संघाची गेल्या काही वर्षातील वाटचाल, संघर्ष, विजय आणि सुवर्ण पदकाचं स्वप्न हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मंडळी, गेल्या काही वर्षांमध्ये महाराष्ट्र पुरुष कबड्डी संघाची कामगिरी सातत्य राहिले का? आपण शेवटी सुवर्ण पदक मिळवू शकलो का? महाराष्ट्र पुरुष कबड्डी संघाने आतापर्यंत कोणकोणते पदक आपल्या नावावर केले आहेत? या सर्व प्रश्नांची उत्तरं आणि अनेक आश्चर्यचकित करणारे रेकॉर्ड्स तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून समजणार आहेत. जर तुम्ही कबड्डी प्रेमी असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग सुरुवात करूया. बोल कबड्डी, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. मंडळी, महाराष्ट्र राज्य पुरुष कबड्डी संघाची मागील दहा राष्ट्रीय अजिंक्यपद स्पर्धेतील कामगिरी पुढील प्रमाणे. एकसष्टावी वरिष्ठ गट राष्ट्रीय अजिंक्यपद कबड्डी स्पर्धा. ही स्पर्धा पटना, बिहार येथे एकवीस जानेवारी ते चोवीस जानेवारी दोन हजार चौदा रोजी झाली होती. एकसष्टावी राष्ट्रीय अजिंक्यपद कबड्डी स्पर्धेत महाराष्ट्र पुरुष गट कबड्डी संघामध्ये सतीश खांबे, विशाल माने, नितीन मदने, रिशांक देवाडिगा, निलेश शिंदे यांसारख्या दिग्गज खेळाडूंचा समावेश होता. सदर स्पर्धेतील आपल्या खराब प्रदर्शनामुळे महाराष्ट्र पुरुष कबड्डी संघाला आठव्या क्रमांकावर समाधान मानावे लागले होते. बासष्टावी वरिष्ठ गट राष्ट्रीय अजिंक्यपद कबड्डी स्पर्धा. ही स्पर्धा तिरुचिकोंडे, तमिळनाडू येथे चौदा जानेवारी ते अठरा जानेवारी दोन हजार पंधरा रोजी झाली होती. बासष्टावी राष्ट्रीय अजिंक्यपद कबड्डी स्पर्धेमध्ये महाराष्ट्र पुरुष गट संघाचे नेतृत्व नितीन मदने यांनी केले होते. महाराष्ट्र संघांमध्ये रिशांक देवाडिगा, काशीलिंग अडके, महेंद्र राजपूत, विराज लांडगे, विकास काळे, किरण चांदेरे यांच्यासारख्या दिग्गज खेळाडूंचा समावेश होता. या स्पर्धेमधील खराब प्रदर्शनामुळे महाराष्ट्र पुरुष कबड्डी संघाला पुन्हा एकदा आठव्या क्रमांकावर समाधान मानावे लागले होते. त्रेसष्टावी वरिष्ठ गट राष्ट्रीय अजिंक्यपद कबड्डी स्पर्धा. ही स्पर्धा बेंगलोर, कर्नाटक येथे चोवीस नोव्हेंबर ते एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार पंधरा रोजी झाली होती. या स्पर्धेसाठी महाराष्ट्र पुरुष संघांमध्ये महेंद्र राजपूत, काशीलिंग अडके, विशाल माने, रिशांक देवाडिगा, निलेश साळुंके, भागेश भिसे यासारख्या दिग्गज खेळाडूंचा समावेश होता. याही स्पर्धेमध्ये खराब प्रदर्शनामुळे महाराष्ट्र पुरुष संघाला कोणताही क्रमांक मिळाला नव्हता. चौसष्टावी वरिष्ठ गट राष्ट्रीय अजिंक्यपद कबड्डी स्पर्धा. ही स्पर्धा राजस्थानमधील जोधपूर येथे पाच नोव्हेंबर ते आठ नोव्हेंबर दोन हजार सोळा रोजी झालेल्या चौसष्टाव्या राष्ट्रीय अजिंक्यपद कबड्डी स्पर्धेमध्ये महाराष्ट्र पुरुष गट कबड्डी संघाचे नेतृत्व विकास काळे यांनी केले होते. या संघामध्ये काशीलिंग अडके, मंगेश भगत, सुलतान डांगे, गिरीश एरनाक, सुनील लांडे, आनंद पाटील, आरिफ सय्यद, निलेश साळुंके, निलेश शिंदे, सचिन शिंगाडे व मयूर शिवतरकर यांसारख्या दिग्गज खेळाडूंचा समावेश होता. सदर स्पर्धेमध्ये आपल्या जबरदस्त खेळाचे प्रदर्शन करत महाराष्ट्र पुरुष संघाने कांस्य पदक मिळवत आपल्या पदकांचा दुष्काळ संपवला होता.
पासष्टावी वरिष्ठ गट राष्ट्रीय अजिंक्यपद कबड्डी स्पर्धा. ही स्पर्धा गचीबावली इंडोर स्टेडियम, हैदराबाद येथे एकतीस डिसेंबर दोन हजार सतरा ते पाच जानेवारी दोन हजार अठरा रोजी झाली होती. ही स्पर्धा महाराष्ट्र कबड्डीचा सुवर्णकाळ म्हणून ओळखली जाते. महाराष्ट्र पुरुष कबड्डी संघाने तब्बल अकरा वर्षानंतर राष्ट्रीय कबड्डी स्पर्धेचे विजेतेपद मिळवले होते. या स्पर्धेत महाराष्ट्र पुरुष संघाचे नेतृत्व रिशांक देवाडिगा यांनी केले होते. तर संघामध्ये नितीन मदने, विकास काळे, गिरीश एरनाक, ऋतुराज कोरावी, अजिंक्य कापरे, विराज लांडगे, सिद्धार्थ देसाई, निलेश साळुंके, सचिन शिंगाडे, रवींद्र ढगे व तुषार पाटील यांसारख्या दिग्गज खेळाडूंचा समावेश होता. या संघाचे प्रशिक्षक म्हणून डॉक्टर माणिक राठोड सर तर संघाचे व्यवस्थापक फिरोज पठाण सर होते. सदर स्पर्धेमध्ये महाराष्ट्र संघाने आपल्या जबरदस्त खेळाचे प्रदर्शन करत अंतिम सामन्यामध्ये सेनादल संघाचा पराभव करत सुवर्ण पदकाला गवसणी घातली होती. रिशांक देवाडिगा आणि त्याच्या संघाने मैदान गाजवत तब्बल अकरा वर्षानंतर महाराष्ट्र संघाला सुवर्ण पदक जिंकून दिलं होतं. सहासष्टावी वरिष्ठ गट अजिंक्यपद स्पर्धा. ही स्पर्धा रोहा, रायगड येथे अठ्ठावीस जानेवारी ते एकतीस जानेवारी दोन हजार एकोणीस रोजी झालेल्या सहासष्टावी राष्ट्रीय अजिंक्यपद कबड्डी स्पर्धेमध्ये महाराष्ट्र पुरुष गट संघाचे नेतृत्व गिरीश एरनाक यांनी केले होते. या संघामध्ये विशाल माने, रिशांक देवाडिगा, विकास काळे, अमीर धुमाळ, निलेश साळुंके, अभिषेक भोजने, सुनील दुबिले, तुषार पाटील, अजिंक्य पवार, संकेत बनकर यांसारख्या दिग्गज खेळाडूंचा समावेश होता. घरच्या मैदानावर झालेल्या स्पर्धेमध्ये आपल्या जबरदस्त खेळाचे प्रदर्शन करत महाराष्ट्र पुरुष संघाने या स्पर्धेमध्ये कांस्य पदक मिळवले होते. सदुसष्टावी वरिष्ठ गट राष्ट्रीय अजिंक्यपद कबड्डी स्पर्धा. जयपूर, राजस्थान येथे दोन मार्च ते सहा मार्च दोन हजार वीस रोजी झालेल्या सदुसष्टावी राष्ट्रीय अजिंक्यपद स्पर्धेत महाराष्ट्र पुरुष गटाचे नेतृत्व स्वप्नील शिंदे यांनी केले होते. या संघामध्ये संकेत सावंत, पंकज मोहिते, शुभम शिंदे यांसारख्या खेळाडूंचा समावेश होता. सदर स्पर्धेत खराब खेळाच्या प्रदर्शनामुळे महाराष्ट्र पुरुष कबड्डी संघाला सहाव्या क्रमांकावर समाधान मानावे लागले होते. अडुसष्टावी वरिष्ठ गट राष्ट्रीय अजिंक्यपद कबड्डी स्पर्धा. अयोध्या, उत्तर प्रदेश येथे तेरा एप्रिल ते सोळा एप्रिल दोन हजार एकवीस रोजी झालेल्या अडुसष्टावी राष्ट्रीय अजिंक्यपद स्पर्धेमध्ये महाराष्ट्र पुरुष कबड्डी संघाचे नेतृत्व शुभम शिंदे यांनी केले होते. या संघामध्ये पंकज मोहिते, गिरीश एरनाक, सुशांत साईल, रिशांक देवाडिगा, अजिंक्य पवार, निलेश साळुंके, मयूर कदम, दादासो आव्हाड, सिद्धार्थ देसाई, सुनील दुबेले व सुधाकर कदम यांसारख्या दिग्गज खेळाडूंचा समावेश होता. सदर स्पर्धेत आपल्या जबरदस्त खेळाचे प्रदर्शन करत महाराष्ट्र पुरुष कबड्डी संघाने कांस्य पदक मिळवले होते. एकोणसत्तरावी वरिष्ठ गट राष्ट्रीय अजिंक्यपद कबड्डी स्पर्धा. चरखी दादरी, हरियाणा येथे एकवीस जुलै ते चोवीस जुलै दोन हजार बावीस रोजी झालेल्या एकोणसत्तरावी राष्ट्रीय अजिंक्यपद स्पर्धेमध्ये महाराष्ट्र पुरुष कबड्डी संघाचे नेतृत्व शंकर गदाई यांनी केले होते.
या संघामध्ये मयूर कदम, असलम इनामदार, आकाश शिंदे, राहुल खाटीक, अरकम शेख, शेखर तटकरे, सिद्धेश पिंगळे, अक्षय उगाडे, किरण मगर, देवेंद्र कदम व अक्षय भोईर या युवा खेळाडूंचा समावेश होता. संघाचे प्रशिक्षक प्रशांत चव्हाण सर तर व्यवस्थापक आयुब खान पठाण सर होते. या स्पर्धेमध्ये महाराष्ट्र संघाने आपल्या खतरनाक खेळाचे प्रदर्शन करत अंतिम फेरीत धडक मारली होती. त्यांना अंतिम सामन्यामध्ये भारतीय रेल्वे या दिग्गज संघाकडून पराभवाचा सामना करावा लागला. या स्पर्धेमध्ये महाराष्ट्र संघ अंतिम उपविजेतेपदासह रौप्य पदकाचा मानकरी ठरला होता. सत्तरावी वरिष्ठ गट पुरुष राष्ट्रीय अजिंक्यपद कबड्डी स्पर्धा. ही स्पर्धा जिल्हा क्रीडा संकुल, वाडिया पार्क, अहिल्यानगर, महाराष्ट्र येथे एकवीस मार्च ते चोवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी झाली होती. घरच्या मैदानावर झालेल्या या स्पर्धेमध्ये महाराष्ट्र पुरुष गट संघाचे नेतृत्व असलम इनामदार यांनी केले होते. या संघामध्ये आकाश शिंदे, अरकम शेख, शंकर गदाई, ओंकार कुंभार, सौरभ राऊत, संकेत सावंत, हर्ष लाड, मयूर कदम, आदित्य शिंदे, किरण मगर व प्रणय राणे या खेळाडूंचा समावेश होता. तर प्रशिक्षक म्हणून शांताराम जाधव सर व व्यवस्थापक म्हणून शंतनू पांडव सर हे होते. या स्पर्धेमध्ये आपल्या जबरदस्त खेळाचे प्रदर्शन करत महाराष्ट्र संघाने उपांत्य फेरीत धडक मारली होती, पण उपांत्य फेरीमध्ये हरियाणा संघाकडून पराभवाचा सामना करावा लागला. या स्पर्धेमध्ये महाराष्ट्र पुरुष कबड्डी संघ हा कांस्य पदकाचा मानकरी ठरला होता. मंडळी, गेल्या दहा वर्षामध्ये महाराष्ट्र संघाने बऱ्याच चढउतारांचा सामना केला आहे. दोन हजार अठराच्या सुवर्ण काळानंतर पुन्हा एकदा आपला महाराष्ट्र संघ सुवर्ण पदकासाठी संघर्ष करताना दिसत आहे. आता मोठा प्रश्न असा आहे की दोन हजार पंचवीस मध्ये महाराष्ट्राचा संघ सुवर्ण पदक जिंकेल का? तुम्हाला काय वाटतं, महाराष्ट्र संघ पुन्हा एकदा सुवर्ण पदक आणू शकेल का? कमेंट करून नक्की सांगा. मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तसंच कबड्डी क्षेत्रातील सर्व माहिती आपल्या मराठी भाषेमध्ये मिळवण्यासाठी आमच्या बोल कबड्डी या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.